नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, भारताला जेव्हा 1947मध्ये ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळालं तेव्हा हिंदू समाजाला वाटलं असेल की मागच्या हजारो वर्षांपासून इस्लामिक आक्रमण काळात जे धार्मिक उत्पीडन त्यांच्यासोबत झालं ते आता पूर्णपणे बंद होईल आणि आपल्या पूजा पद्धतीनुसार आपल्याला हिंदू धर्माचं पालन करता येईल. पण हा अंदाज आज सपशेल चुकीचा ठरलेला दिसतोय, कारण सध्या देवाकडे प्रार्थना करण्यासाठी प्रमुख मंदिरं हिंदूंकडे उरलेली नाहीयेत आणि त्यासाठी न्यायालयाच्या उंबरठ्यावर प्रत्येक वेळी भीक मागावी लागते. अयोध्या, काशी, मथुरा ही याची उदाहरणं आहेत आणि ही तर फक्त प्रमुख नावं झाली. अशी अनेक उदाहरणं काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत लाखो तुम्हाला सापडते. चला मानतो की ऐतिहासिक मशिदी असलेल्या ठिकाणी मंदिरं बांधणं वेगळी गोष्ट, पण आता तर मंदिराच्या परिसरात दिवा लावण्यासाठी सुद्धा हिंदूंवर बंधनं लावली जात आहेत. आणि असंच एक प्रकरण तमिळनाडूत मदुराई जिल्ह्यातल्या सुब्रमण्यम स्वामी मंदिराच्या बाबतीत पाहायला मिळत आहे, जिथे मुस्लिम समाज मंदिराच्या परिसराला वक्फ घोषित करून बसलाय, ज्यामुळे हजारो वर्षांपासून चालत आलेली प्रथा त्यांना आज नडते. यात विशेष म्हणजे न्यायालयानं हिंदूंच्या बाजूने निर्णय दिला, पण DMK सरकारने कोर्टाच्या आदेशाचं पालन तर केलं नाहीच, उलट ज्या GR Swaminathan यांनी निर्णय दिला त्यांच्या विरोधात संसदेत महाभियोग प्रस्ताव आणला. आणि त्यात अजून आश्चर्य आहे की ज्या 120 खासदारांनी महाभियोग प्रस्तावावर सह्या केल्या आहेत त्यात स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या Uddhav Thackeray ंचे खासदारही सामील आहेत. हे संपूर्ण प्रकरण इतकं धक्कादायक आहे की हिंदू समाजापासून ते त्यांच्या धर्मगुरूंनाही या विषयात दखल घेतली पाहिजे. स्वतंत्र भारतात लोकशाही असताना जिथे हिंदू बहुसंख्यक आहेत तिथेही त्यांच्या धार्मिक स्थळांना इस्लामिक नेक्सस कसं काबीज करतंय याचं पूर्ण सिस्टम तुम्हाला या प्रकरणात दिसून येईल. ते समजून घेण्यासाठी सर्वप्रथम या मंदिराविषयी व त्याच्या परिसराचा भूगोल समजून घेणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. सुब्रमण्यम स्वामी मंदिर काही साधंसुधं देवस्थान नाहीये, हे अतिशय प्राचीन आणि तमिळ व हिंदू संस्कृतीला दर्शवणारं मंदिर आहे. स्वामी मुरुगन म्हणजे भगवान शंकराचे पुत्र कार्तिकेय इथे स्वयं विराजमान आहेत. तुम्हा सर्वांना माहिती आहे की कार्तिकेय यांना दक्षिण भारताचा रक्षक मानलं जातं. त्यांच्या जीवनात 6 महत्त्वाच्या घटना ज्या घडल्या त्या प्रत्येक घटनेचा इतिहास सांगणारी प्रमुख मंदिरं तमिळनाडूत आहेत, ज्यांना तमिळ भाषेत आरुपडे वेडू म्हणतात, म्हणजे युद्धाच्या छावण्या. त्यापैकीच एक मदुराईमधलं सुब्रमण्यम स्वामी मंदिर आहे, जिथे कार्तिकेय यांनी असुर सूरपद्मचे भाऊ तारकासूर आणि सिंहमुख यांचा वध करून देवराज इंद्राची कन्या देवसेना हिच्याशी लग्न केलं होतं.
त्यामुळे दरवर्षी कार्तिकेय यांच्या जन्म उत्सवानिमित्त दीपावलीप्रमाणेच तमिळनाडू दीपोत्सव साजरा केला जातो आणि अधर्मावर धर्माचा विजय झाला याचं प्रतीक म्हणून मोठा दिवा प्रज्वलित केला जातो. आणि हे पूर्ण भांडण याच दिवा लावण्यात येणाऱ्या जागेवरून आहे. सुब्रमण्यम स्वामी मंदिर Thiruparakundram नावाच्या टेकडीवर स्थित आहे, पण यासोबत याच टेकडीवर सिकंदर बादशाहची दर्गाही आहे. आणि ज्या ठिकाणी दीपातून म्हणजे दिवा प्रज्वलित करण्याची प्रथा चालत आली आहे तो दगडी खांब दर्ग्यापासून 15 मीटरच्या अंतरावर आहे. तिथल्या स्थानिक मुसलमानांचं असं म्हणणं आहे की दीपातून मंदिराच्या जवळ करा, टेकडीवर दर्ग्याच्या बाजूला नको. परंतु DMK सरकारने जो सरकारी अधिकारी मंदिरात नेमलाय त्याने मंदिराच्या ट्रस्टींच्या विरोधात जाऊन सुब्रमण्यम स्वामी मंदिराच्या वरच्या बाजूला जे उची पिल्लयार मंदिर आहे तिथे दिवा प्रज्वलित करण्याचा निर्णय घेतला. आणि हजारो वर्षांपासून चालत आलेली प्रथा मुस्लिम समाज नाराज होऊ नये म्हणून हिंदूंना फाट्यावर मारत खंडित करण्याचा निर्धार केला. मग या निर्णयाविरोधात हिंदू कार्यकर्ते राम रवी कुमार मदुराई बेंचकडे गेले, ज्या GR Swaminathan यांनी निर्णय दिला की थिरुपरमकुंद्रम टेकडी ही मंदिराची जागा आहे, इथे फक्त दर्ग्याची जागा पकडून मुस्लिम समाजाच्या अधीन 3च जागा येतात आणि दर्ग्यापासून 15 मीटरवर असलेला दगडी खांब त्या परिसरात येत नाही, म्हणजे तो खांब सुद्धा मंदिराच्या हद्दीतच येतो. पण मुस्लिम समाज न्यायालयाचा आदेश मान्य करायला तयार झाला नाही आणि या स्वामी मंदिराच्या बाबतीत पहिल्यांदाच झालंय असं अजिबात नाहीये. जिहादी मानसिकतेचे मुस्लिम मागच्या 100 वर्षांपासून Thiruparakundram टेकडीवर कब्जा करण्याचा प्रयत्न करताय. मागच्या वर्षीच घडलेली घटना आहे. 27 डिसेंबर 2024ला 53 वर्षीय सय्यद अबू दाहिर आपल्या परिवाराला घेऊन बकरा कापण्यासाठी दर्ग्याच्या दिशेने निघतो. त्यामागचा उद्देश हेच होतं की जीव हत्या एकदा का स्वामी मुरुगन यांच्या मंदिराच्या परिसरात झाली की हिंदू या टेकडीला अपवित्र मानायला सुरुवात करतील आणि मग आपण यावर मथुरा काशीप्रमाणेच कब्जा करू शकतो. पण पोलिसांनी वेळीच त्यांना थांबवलं आणि ठरल्याप्रमाणे पोलिसांना घेरण्यासाठी जिहादींची गर्दी जमायला सुरुवात झाली. काहींनी तर पोलिसांसोबत हिंसाही करण्याचा प्रयत्न केला. पुढे 18 जानेवारीला एका मुस्लिम संघटनेने मुद्दामून दर्ग्यात मटण भोज आयोजित केलं, ज्यात मटण आणि चिकन लोकांना दिलं जाईल. पण पोलिसांनी यांनाही थांबवलं आणि त्यानंतर दोन्ही समाजामध्ये इतकी गंभीर परिस्थिती निर्माण झाली की पोलिसांना मंदिर बंद करून बॅरिकेड्स लावण्यापर्यंत पुढे जावं लागलं होतं. पोलिसांनी मुसलमानांना मांसाहार करण्यापासून थांबवलं, कारण 1931 मध्ये सुद्धा असंच एक प्रकरण मद्रास उच्च न्यायालयात गेलं होतं.
जेव्हा मुस्लिम समाजाने Thiruparakundram टेकडीचं नाव बदलून सिकंदर मलाई करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा कोर्टाने आदेश दिला की ही संपूर्ण टेकडी मंदिराची मालमत्ता आहे व दर्ग्यातही मुसलमानांना नमाज वाचण्यास मनाई केली. फक्त रमजान आणि बकरी ईद दिवशीच मुसलमानांना दर्ग्यात नमाज वाचता येईल आणि तेही कुठल्याही प्रकारचं मांसाहार न करता अशी अट घातली. पुढे याच निर्णयाचा आधार घेऊन 2014ला पुन्हा मद्रास उच्च न्यायालयाने हेच सांगितलं की टेकडीवर मंदिराचाच हक्क आहे. सोबतच ही टेकडी ASIच्या अंतर्गत सुद्धा येते, कारण इथे प्राचीन मंदिरासोबत जैन लेण्याही आहेत. त्यामुळे प्राचीन स्मारक व पुरातत्वीय स्थळे आणि अवशेष अधिनियम 1959च्या कायद्यानुसार ऐतिहासिक ठिकाणी ASIच्या परवानगीशिवाय प्राणी आणणं, त्यांना तिथे मारणं बंधनकारक आहे. तरीही मुस्लिम समाज पोलिसांचं ऐकायला तयार नव्हता आणि वरून व्यवस्थेची थट्टा उडवण्यासाठी सत्ताधारी DMKचे आमदार अब्दुल समद 21 जानेवारी 2025ला मुसलमानांसोबत टेकडीचं सर्वे करतात आणि याला मुसलमानांची मालमत्ता असल्याचं घोषित करून टाकतात. पण आमदारांनी बोललेलं मानणार कोण? म्हणून मुस्लिम लीगचे आमदार नवाज कानी यांनी सुब्रमण्यम स्वामी मंदिरासकट संपूर्ण टेकडीला वक्फ घोषित करून टाकलं आणि तेव्हापासूनच हिंदू व मुस्लिम समाजामध्ये Thiruparakundram टेकडीवरून वाद वरच्या स्तराला जाऊन पोहोचला, जो पुन्हा डिसेंबर महिन्यात दीपाथूनच्या मुद्द्यावरून वरती आला आणि हिंदू पक्ष कोर्टात गेल्यावर मुस्लिम समाजालाही माहिती होतं की कोर्टातून कोणता निर्णय दिला जाणार, कारण त्याच कोर्टाचा मार्ग 3 ते 4 वेळा त्याने आजमावून पाहिला होता व पुरावे नसल्यामुळे स्वतःला तोंडावर सुद्धा पाडून घेतलं होतं, ज्यामुळे g r Swaminathan यांना हिंदूंच्याच बाजूने निर्णय द्यायचा होता. कारण 1931, 2014 आणि 2017मध्ये न्यायालयाने स्पष्टपणे टेकडी मंदिराची मालमत्ता असल्याचं जगजाहीर केलं. पण MK Stalin मुस्लिम मतांसाठी इतके हपापलेत की ऐतिहासिक तमिळ संस्कृतीचं गौरव असलेलं मंदिर सुद्धा मुसलमानांना अर्पण करण्यासाठी तयार झाले. त्यांना माहिती आहे की g r Swaminathan यांच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव आणून काहीच उपयोग होणार नाहीये, कारण एकतर तो पास करण्यासाठी 2/3 बहुमत हवं, जे की अखंड इंडिया आघाडीकडे नाहीये. कारण ते असतं तर नरेंद्र मोदी आज पंतप्रधानच नसते. आणि एका क्षणाला समजा की हा महाभियोग प्रस्ताव पासही झाला तरी स्वामीनाथन यांनी दिलेला निर्णय तर बदलणार नाहीच आहे, कारण त्याला बदलायचं असेल तर उच्च न्यायालयात जाऊन सरकारला अपील करावी लागेल, जे की आधीच DMKने केलंय. आता मला याचं दुःख नाहीये की DMKने हिंदू विरोधी भूमिका घेतली, ते त्यांची वोट बँक वाचवण्याचा प्रयत्न करताय. पण या महाभियोग प्रस्तावावर Uddhav Thackeray ंच्या खासदारांनी सह्या करून खरंच आज बाळासाहेबांचा एक अंशही Uddhav Thackeray ंमध्ये उरला नाहीये हे सिद्ध करून दाखवलं.
याआधी मी समजू शकतो की वक्फ विधेयकाच्या वेळी तो मुद्दा मोठा होता आणि मीडिया चर्चेत होता, त्यामुळे मुस्लिम मतांसाठी तुम्हाला त्याच्या विरोधात मतदान करावं लागलं. पण तमिळनाडूतल्या हिंदू मंदिराचा मुद्दा महाराष्ट्रात किंवा राष्ट्रीय मीडियातही चर्चेत नाहीये आणि तुमच्या वोट बँकवर सुद्धा याने काडीचा प्रभाव पडणार नाहीये. जसं नवीन पटनायक ओडिशामध्ये कितीही भाजप विरोधी भूमिका घेत असतील, पण राष्ट्रहित साधताना नेहमीच संसदेत भाजपची साथ द्यायचे, तसंच यावेळी Uddhav Thackeray ंकडून सुद्धा अपेक्षित होतं की ते उबाठा खासदारांना महाभियोग प्रस्तावावर सह्या करायला सांगणार नाही, पण त्यांनी ती परवानगी दिली. म्हणजे Uddhav Thackeray फक्त राजकारणासाठी हिंदू विरोधी भूमिका घेत नाही, तर त्यांच्या मनातच हिंदूंविषयी घृणा भरलेली आहे. आणि वक्फ विधेयकाच्या वेळी जी भविष्यवाणी मी केली होती की Uddhav Thackeray आज वक्फला समर्थन करतायत, तर उद्या मुसलमान हिंदूंची जागा हिसकावून घेताना ते फक्त पाहत बसणार नाहीत, तर हिंदूंना रस्त्यावर आणण्यासाठी मुसलमानांची मदतही करतील. आणि ते शब्द सुब्रमण्यम स्वामी मंदिराच्या प्रकरणात Uddhav Thackeray ंनी खरे करून दाखवले. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.